chandrapur महानगरपालिकेमधील महापौर निवडीच्या राजकारणाने अनपेक्षित कलाटणी घेतली आहे. शिवसेना ठाकरे गटाने ऐनवेळी भाजपला पाठिंबा दिल्याने सत्तेचे समीकरण पूर्णपणे बदलले आणि काँग्रेसच्या हातातून महापौरपद निसटले. या निर्णयामुळे आता शिवसेना ठाकरे गट आणि मनसेमध्ये आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. स्थानिक गटबाजी, पाठिंब्याचे राजकारण केले जात असलेले गंभीर आरोप यामुळे चंद्रपूरचे राजकारण सध्या राज्यभर चर्चेचा विषय ठरले आहे. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेतील आरोप प्रत्यारोपांचं नेमकं कारण काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. चंद्रपूर महानगरपालिकेत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना अखेर निर्णायक वळण मिळाले आहे. शिवसेना ठाकरे गटाने अचानक भाजपला पाठिंबा दिल्यानंतर भाजपने सत्ता स्थापन करत आपला महापौर निवडून आणला. सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेल्या congress पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. भाजपच्या संगीता खांडेकर या चंद्रपूरच्या नव्या महापौरपदी विराजमान झाल्या असून ठाकरे गटाचे प्रशांत दानव यांची उपमहापौरपदी निवड झाली आहे. सुरुवातीला congress आणि शिवसेना ठाकरे गटात चर्चा सुरू होती, मात्र शिवसेना ठाकरे गटाने भाजपला पाठिंबा दिल्यानंतर संपूर्ण राजकीय परिस्थिती वेगळी झाली. या अनपेक्षित राजकीय समीकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. विशेषतः ठाकरे गटाच्या या निर्णयामुळे विविध स्तरांवर चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी या संपूर्ण प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. आज सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत sanjay raut यांनी चंद्रपूरमध्ये झालेला निर्णय हा पक्षाची अधिकृत भूमिका नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात sanjay raut काय म्हणाले ते.
विषय चंद्रपूरचा जो वारंवार चर्चेला जातोय, चंद्रपूरच्या संदर्भात मी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की चंद्रपूरला जे घडलं आहे त्याच्यामध्ये uddhav thackeray साहेबांची भूमिका नाही, अजिबात भूमिका नाही. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर कशा करता जावं आम्ही, ज्या पक्षाने आमचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण केलं, अशा लोकांबरोबर पक्ष म्हणून कोणती भूमिका त्यांच्यासोबत जाण्याची uddhav thackeray यांनी कधीच घेतली नाही आणि घेणार नाहीत. चंद्रपूरच्या लोकांनी हा उद्योग केलेला आहे, त्याचं समर्थन आमच्या पक्षामध्ये कोणीही केलेलं नाही.
स्थानिक पातळीवर काही नेत्यांनी स्वार्थासाठी घेतलेला निर्णय असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशाराही खासदार sanjay राऊतांनी दिलाय. मात्र चंद्रपुरात शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिल्याने भाजपचा महापौर झालाय आणि या प्रकरणावरून आता मवियामध्ये जुंपली आहे. congress आणि ठाकरेंच्या शिवसेनेत वार पलटवार सुरू झालेत. त्यातच मनसेनेही ठाकरेंच्या शिवसेनेला टोला लगावला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेल्या पाठिंब्यावेळी टीका करणारेच आता चंद्रपुरात भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेत आहेत असं मनसे नेते sandeep deshpande म्हणाले आहेत. पाहुयात नेमकं sandeep deshpande काय म्हणाले ते.
ना मला तर काय कळत नाही. म्हणजे मीही बघितली संजय राऊतांची पत्रकार परिषद, ते सांगत होते की दोन काँग्रेसमध्ये भांडण होती, मग आमच्यावर त्यांनी गंभीररित्या चर्चा नाही केली वगैरे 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 वगैरे. म्हणजे तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला.
अशा प्रकारची वागणूक बरी नाही संजय राऊतांची. तुम्ही congress बरोबर बसायला पाहिजे होता ना, जर तुम्ही महाविकास आघाडीचा भाग होता.
तुम्हाला काय वाटतं
तुम्ही भाजप बरोबर कसे गेले मग तिकडे? म्हणजे तुम्ही कराल ते सगळं चाल चालतं योग्य, बरोबर. दुसऱ्यांनी केलं की मग इथे येऊन राजू पाटील असं झालंय, तसं झालंय, अशा प्रकारे योग्य नाही. तो रासलीला हम करे तो
तुम्हाला वाटतं कारवाई केली पाहिजे? कारण म्हणजे कल्याण डोंबिवली
नाही नाही काय करायची नाही करायची त्यांच्या पक्षाचा विषय, त्याच्यामध्ये मी पडणार नाही. माझी जी माहिती आहे ती जे नगरसेवक गेले, जी मला माझ्या ऑथेंटिक सूत्राकडनं मिळालेली माहिती आहे, प्रत्येक नगरसेवकाला एक एक कोटी रुपये हे दिले गेलेले आहेत आणि प्लस या बाकीच्या ऑफर आहेत. जी माझी chandrapur मध्ये जे उबाठाच्या नगरसेवक गेले त्यांना, आणि जो अपक्ष नगरसेवक गेला त्याला पन्नास लाख रुपये दिले, ही माझी माहिती आहे आणि याच्यावर चौकशी करावी.
chandrapur.
chandrapur महापालिकेत शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेवकांना एक एक कोटी देण्यात आलेत, शिवाय त्यांना वेगळ्या ऑफर दिल्याचा दावाही sandeep deshpande यांनी केला आहे. तर या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिरे यांनी sandeep deshpande यांनी केलेल्या दाव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. पुरावे द्या, मी राजीनामा देतो असं संदीप गिरे म्हणाले आहेत. chandrapur महापालिकेत महापौर निवडीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी उघडपणे समोर आली. काँग्रेसमध्ये वडेट्टीवार आणि धानोरकर गटामध्ये वर्चस्वाच्या संघर्षामुळे महापौरपद कुणाच्या वाट्याला जाणार यावरून मोठा गोंधळ निर्माण झाला होता. सर्वात मोठा पक्ष असूनही अंतर्गत मतभेदांमुळे काँग्रेसची स्थिती कमकुवत होत गेली. काँग्रेसने शिवसेनेच्या पाठिंब्यावर बहुमताचा आकडा गाठण्याची रणनीती आखली होती. मात्र ऐनवेळी ठाकरेंच्या शिवसेनेने घेतलेल्या वेगळ्या निर्णयामुळे काँग्रेसचा सगळा डाव कोलमडला. ज्या शिवसेना नगरसेवकांच्या जोरावर congress बहुमत सिद्ध करू शकली असती, त्याच नगरसेवकांनी भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. या अचानक झालेल्या राजकीय कलाटणीमुळे भाजपला सत्ता स्थापनाची संधी मिळाली आणि त्यांनी आपला महापौर निवडून आणला. परिणामी सर्वाधिक नगरसेवक असूनही काँग्रेसला महापौरपद गमवावे लागलं. तर आता या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातील आरोप प्रत्यारोपांचं सत्र अधिकच तीव्र झाल्याचं दिसून येत आहे. दोन्ही बाजूंकडून पुराव्यांची मागणी केली जात असून येत्या काळात यावर आणखी चर्चा होण्याची शक्यता आहे. तर chandrapur महापालिकेत शिवसेना ठाकरे गट आणि भाजप यांच्यात झालेल्या युतीमुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेत चांगलीच जुंपली आहे. पुढे या प्रकरणाला काय राजकीय वळण येतं हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.